अच्छा रहेगा, सारे लोग यूज करेंगे।
ठीक है, अभी खाली इतना मराठी में बनाती हूँ, बाद में हिंदी वाला बनाती हूँ.
ये ना इंसाफी है ना.
हाँ.
नहीं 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 है, सबको एक ही जैसा है मेरे लिए.
अभी इनको गुजराती में बनाने के लिए
नहीं, मतलब ये रहता है कि आपको हमारी भाषा आती है पर आपकी भाषा हमें
हाँ, मैंने बोला अभी गुजराती में बनाओ.
कोई बात नहीं, चलो.
नहीं आती.
गुजराती आती नहीं ना, इसके लिए नहीं बनाया होगा.
नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इथे फुल बाहीची कटिंग करणार आहोत. आता बाहीचे माप किती आहे? साडेचार मध्ये दहा आहे आणि म्हणजे ही लहान बाही साडेचार आहे, कोणी स्लीव आहे साडेदहा आणि थ्री फोर आहे पंधरा आणि फुल बाही आहे बावीस इंच. म्हणजे इथे बावीस इंचाची बाही बनवायची आहे.
मोठी शिलाई होते करून ना.
तर इथे आधी काय करायचे, इथून बघा,
नाही होते, कसं करतो?
इथून आधी आपल्याला इथे जे किनारीची बाजू आहे ती काढून टाकायची आणि एक इंच फोल्ड मारण्यासाठी अशी लाईन करून घ्यायची आहे.
आणि इकडं करायचं असेल तर नाही होत.
केली, नंतर इथून बाही लांबी टाकायची आहे. बाही लांबी
नाही होते, बहुत मोठी शिलाई येते.
सात पॉइंट पचास
शिलाई करून द्या ना बघा, मोठी मोठी शिलाई येते.
ज्योतिताई,
बघा, बाही लांबी किती आहे? बावीस.
करा तुमचं काम, जाऊ द्या.
आणि दाखव ना.
हे पा
हां, आता बाही लांबी आपण इथे बावीसला ठेवायचं आणि इथे एक निशाण करायचं आणि जिथे आपला मेजर टेप संपला, म्हणजे हा टेप संपला त्याच्या अर्धा इंचावर निशाण करायचं आणि इथे साडेचारच्या बाहीची माप टाकायची आहे. टेपला न हलवता साडेचारची बाही, नंतर कोणी किती आहे साडेदहाची बाही, नंतर थ्री फोर किती आहे पंधराची बाही आहे, ही पंधराची आहे आणि नंतर आहे बावीसची आणि एक इंच फोल्ड मारण्यासाठी आणि हा टेप संपला त्याच्यावर अर्धा इंच निशाण. एवढं आलं लक्षात?
तो येतो का पहिले कटोरी.
इकडे बघ, पहिले ही कटोरी जॉईन करतो, अशी जॉईन करायची आहे. हे दोन निशाण असे करून इथं ह्या वरती शिलाई आली पाहिजे. आता हा कपडा कसा वरती खालती झाला आहे ना, आता इथून काय करायचं आहे, ही आपली साडेदहाची बाही आहे आणि ही थ्री फोर आहे आणि ही फुल बाही आहे, ही फुल झाली आणि इथून ही साडेचारची. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, आधी इथे कॅप हाईट टाकायची आहे. कॅप हाईट टाकण्यासाठी आपल्याला अपर चेस्ट, अपर चेस्ट किती आहे तीस पॉईंट पन्नास आहे.
इथं इथं घेतलं.
आता हे आपलं ड्रेसचं माप आहे, तर ड्रेसचं माप असल्यामुळे कोणतं आहे लुझिंगचं माप,
हा हा इथं
ते लुझिंग टाकलेलं माप कोणतं आहे तुझं?
इथून मापा ना इथून.
हां, हे आहे ना, हे आहे.
ना.
तर तीस पॉईंट पन्नास म्हणजे त्या तीस पॉईंट पन्नास झाला.
इकडे काढायचं होतं.
त्याचा दहावा भाग करायचा म्हणजे सव्वा तीन येईल.
तुम्ही नाही काढलं.
तो कुठून घ्यायचा? वरच्या लाईनपासून, कारण आपली हे ड्रेसची बाही आहे. तर सव्वा तीन आणि एक पॉईंट आहे एवढा, एवढा कॅप हाईट घ्यायची आहे. आणि इथून ही सरळ लाईन करायची गेली. आता आपल्याला इथे आता ही झाली साडेदहा इंचाची बाही. किती झाली? साडेदहाची. आणि ही झाली पंधराची बाही आणि ही झाली बावीसची.
टाक. मग इथून इथून ते सेंटर घ्या ना.
आता साडेदहाची गोलाई किती आहे? दहा इंच आहे ना, आणि पंधराची साडेनऊ आहे म्हणजे नऊ पॉईंट पन्नास.
सेंटर सेंटर घ्या.
आणि फुलची किती आहे? दहा इंच. आणि आपल्याला इथे साडेचारची किती आहे? दहा इंच आहे. साडेचारची दहा आहे. आता हे पूर्ण माप आपण इथे केलं आहे, तर हे माप टाकायचे आहे. दहाचे अर्धे पाच, नंतर हे किती आहे? दहाच आहे, है ना,
सा दहा पॉईंट पाच.
त्याची पण दहाच आहे ना. दहाचे अर्धे इथे पाच आहे,
विसरण्याची आदत झालेली म्हटलं. काही पण मला खूप विसरून जात. साडे दहा मावशी.
किती आहे? साडेदहा आहे ना, साडेदहाच्या गोलाई दहा आहे ना, हां म्हणजे इथं पाच येईल, आलं.
हां.
आणि इथे पंधराची साडेनऊ आहे, साडेनऊचे अर्धे किती येईल? म्हणजे साडेचार, हां पावणे पाच येईल.
साडेचार, साडेचार.
साडेचार जे आहे ते नऊच्या बाईस आहे, चार पॉईंट पंच्याहत्तर आहे एवढं.
हम्म.
आणि इथे सुद्धा दहा, हे किती आहे? हे पण आपला साडेनऊच आहे, साडेनऊ आहे. हे दहा नाही घ्यायचं, साडेनऊ इथे ही गलतीनं दहा लिहिलं गेलं आहे.
हम्म.
इथे चार पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचं इथे असं, आणि एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन. आता इथे आपण खाली एक पॉईंट पन्नास घेतली आणि इथे साडेचारची.
हम्म.
आता इथे काय करायचं, कॅप हाईट टाकायची. आता कॅप हाईट टाकण्याच्या आधी इथे आपल्याला हा कापड वरती खाली इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर आणि एक पॉईंट पंच्याहत्तर हे माप टाकायचे आणि इथे राऊंड टाकायचं. राऊंड किती आला होता आपला?
सात पॉईंट पंचवीस आणि एक पॉईंट.
सात पंचवीस आणि एक पॉईंट आला ना, तर इथे झिरो आपला तर एक पॉईंट कमी करायचा, सात पॉईंट पंचवीस घ्यायचा, इथे येईल आला.
हम्म.
आणि एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन. आता नंतर काय करायचं आहे, इथे आपण हे दीड इंच घेतलं मार्किंग, हे दीड इंच घेतलं, इथे ही गोलाई द्यायची अशी, असं समजलं.
हम्म. हम्म.
आणि आता ही गोलाई इथून द्यायची. आपण ह्या ज्या स्केलचा वापर जर केला तर बाहीमध्ये कशी व्यवस्थित फिटिंग बसते
मला हम्म.
कशाचा पट्टा?
अशी, समजलं बरं.
काही
हां. आणि इथे वरच्या बाजूने करायचं असं, ही गोलाई करायची आहे आणि नंतर ही समोरची आहे आणि ही मागची आहे. अशा रीतीने आपल्याला ही पूर्ण फुल बाही कटिंग करा मार्किंग करायची. आता हे झाल्यानंतर याला कटिंग करायचं आहे.
अरे त्यांना विचार कसं आहे, मी तसं लावते. एकदा थोडी शिलाई मारून दाखवा.
आणि याला सेंटरला कटचे निशाण करायचे इथे.
पहिला सीधा
आणि इथे आपली ही साडेदहाची बाही आहे, याला पण कटचे निशाण करायचे.
फोल्ड करायचा.
जेव्हा आपण बाही जॉईन करतो तेव्हा हे निशाण असे एकासोबत एक आले पाहिजे. आणि इथे कटचे निशाण करायचे. आणि नंतर काय करायचे, हे दोन भाग काढायचे. हे दोन मागच्या बाजू झाला आणि दोन समोरच्या झाला दोन बाहीच्या. तर याला हा जो आहे समोरचा भाग हा इथून असा कट करायचा, हा झाला समोरचा भाग. आणि इथे स-, हे समोरची बाजू आहे असे निशाण करून घ्यायचे ह्या बाजूने आणि ह्या बाजूने. अशा रीतीने आपल्याला ही पूर्ण फुल बाही कटिंग आणि मार्किंग करायची असते. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही फुल बाहीची कटिंग, फुल बाही म्हणजे बावीस, बावीस, बावीसच आहे ना, वीस आहे, दाखव एक मिनिट माप दाखवू.
वीस. बावीस आहे.
हां, बावीस इंचाची बाही कशा रीतीने कटिंग करायची आहे हे मी तुम्हाला सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद. बोला.